प्रशासन पे हल्ला बोल.
खड्डामुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
आज लोक कष्टाचा घाम गाळून जो पैसा कमवतो त्याच्यातलं कर, याचा पगार, या सगळ्या गोष्टी दिल्या जातात, परंतु त्याची काहीही जाणीव या अधिकारी वर्गाला देखील नाही, या आमदार खासदारांना देखील नाही. आमदार खासदार तर या देशामध्ये ध्रुवीकरण करून, धार्मिक ध्रुवीकरण करून फक्त या देशामध्ये द्वेष वाढवण्याचंच काम आणि स्वतःची खुर्ची आणि पोळी भाजण्याचंच काम करतात.
करून तेवढं पुरतं बघितलं जातं, दाखवलं जातं. म्हणजे मंत्र्यांचा जीव खूप किमती आहे आणि सामान्य नागरिकांच्या जीवाला काही किंमतच नाहीये का ह्या प्रशासनाच्या ह्याच्यामध्ये?
अपघात होतात की असे की त्यामध्ये जीवितहानी जाते आणि पुणे शहरा, संपूर्ण पुणे शहराला एवढं खड्डेमय झाले.
ठेकेदार कोण होता आणि जर तो रस्ता इथं टिकला नसेल तर त्या ठेकेदार सुद्धा कारवाई व्हायला.
स्वाभिमानचा एक पक्ष आपला, बाकीचा जो आमदार हा नगरसेवक हे फक्त पैसे खातात. जो कंस्ट्रक्शनच्या पाठीमागे जो आमदार असो नगरसेवक असो तो पैसे खाणारा आमदार आणि नगरसेवक आहे.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Vanchit Bahujan आघाडीचा.
हो द्या घोषणा.
प्रशासन पे हल्ला बोल. प्रशासन पे हल्ला बोल.
अरे खड्डामुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
पुणे शहर खड्डामुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
प्रभाग खड्डामुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
प्रभाग खड्डामुक्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे कोण म्हणतं होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं होत नाही?
वंचित बहुजन आघाडीचा.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी आपण बघत आहात की या ठिकाणी इतके खड्डे आहेत आणि जे सरकार टॅक्स घेतं ते टॅक्स कुठे जातो हा मोठा प्रश्न आहे. पाणीपट्टी, त्यानंतर वीज बिलामध्ये वाढ आणि हे सगळ्या ज्या काही सुविधा आपल्याला बघायला मिळतात खड्ड्याच्या, ह्या सुविधा आपण बघत आहात की ह्या जाणून बुजून सुविधा दिलेल्या आहेत की काय. आणि मग एवढा जर का टॅक्स सरकारला मिळत असेल तर हा टॅक्स जातो कुठे, हा टॅक्सचा वापर कुठे होतो, हा खूप मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी सौ उज्ज्वला रवींद्र गायकवाड तसेच ॲडव्होकेट रवींद्र भाऊ गायकवाड जे पर्वती विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांच्यातर्फे हा या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की हे जे आंदोलन केलेलं आहे आपण, तर एवढे खड्डे आहेत आणि तुम्हाला इथं उभा राहायला पण जागा नाही, तर काय सांगा?
आता आपल्या निमित्तानं आता लावणी सगळेजण बघतील की रस्त्याची परिस्थिती काय आहे आणि या रस्त्याच्या अशा झालेल्या परिस्थितीला आणि नागरिकांना जीव धोक्यात घालणाऱ्या या प्रशासनाचा आणि शासनाचा सर्वप्रथम या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं धिक्कार करतो. अतिशय असंवेदनशील, जबाबदारी शून्य असं हे प्रशासन आहे. लोक जसं तुम्ही बोलला की कर देत आहेत, आज लोक कष्टाचा घाम गाळून जो पैसा कमवतो त्याच्यातलं कर, याचा पगार, या सगळ्या गोष्टी दिल्या जातात, परंतु त्याची काहीही जाणीव या अधिकारी वर्गाला देखील नाही, या आमदार खासदारांना देखील नाही. आमदार खासदार तर या देशामध्ये ध्रुवीकरण करून, धार्मिक ध्रुवीकरण करून फक्त या देशामध्ये द्वेष वाढवण्याचंच काम आणि स्वतःची खुर्ची आणि पोळी भाजण्याचंच काम करत आहे. आपण बघू शकता या परिसरामध्ये शाळा आहेत, रहिवासी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. हा रस्ता, या रस्त्यात मागील एक वर्षात 4 अपघात झाले आणि ते चारही अपघात मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यानंतर आता आपण आंदोलन केलं त्यावेळेस हाईट बॅरियर लावले, तरी देखील आता सर्रास गाड्या अवजड वाहतुकीच्या आता देखील चालू आहेत. आपण हे सर्वजण बघू शकता. एवढी भयानक परिस्थिती, नागरिकांचा जीव मुठीत घालून नागरिकांना प्रवास करावा लागतो. अख्खा पुणे शहर या त्रासाला कंटाळलेला आहे.
नितीन गडकरी तर म्हणतात की आमचे जे रस्ते आहेत ते जगाच्या म्हणजे नाही का इंटरनॅशनल लेवलला रस्ते आहेत, परंतु आपण बघू शकता या ठिकाणी जे काही इंटरनॅशनल रस्ते आहेत ते जीव मुठीत घालून जावं लागतं. त्याचबरोबर या ठिकाणी गाड्यांचं नुकसान होतं या खड्ड्यांमुळं, लोक तर मरण पावायला लागलेले आहेत, एवढी भयानक परिस्थिती आहे.
आता तुम्ही सन्माननीय आपले वाहतूक मंत्री गडकरी साहेबांचा विषय काढला म्हणून सांगतो, ते बरोबर म्हणत असेल कदाचित त्यांच्या दृष्टीनं, कारण की कसं आहे, ते राजे झाले पण त्यांना प्रजेची दशा बघायला त्यांना वेळ नाही. त्यांचेच सन्मान्य गृहमंत्री 20 दिवसापूर्वी या ठिकाणी आलते, याच रस्त्यावरून ते गेले. त्यावेळेस ते यायच्या आधी अख्खं डांबर वगैरे थापून रस्ता स्वच्छ केला होता आणि मान्य नितीन गडकरी साहेबांना तेच फोटो पाठवले असतील. आणि ज्या वेळेस गृहमंत्री गेले त्यांच्या मागे रस्ता बी गेला. आता ते गेल्यानंतर मान्य गडकरी साहेबांना वेळ आहे का बघायला परत? अशा फक्त फसवणुकीचा कारभार या शासनाने चालवला आहे. तुम्ही कितीही जगामध्ये ओरडून सांगितलं की इंटरनॅशनल रस्ते आहेत, इथं येऊन आता म्हणा, किंवा तुम्ही त्यांना परत तुमच्या न्यूज चॅनलचा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि त्यांना इथं लाईव्ह करायला सांगा येऊन इंटरनॅशनल रस्त्यांचा, बघू करतात का?
काय सांगाल या ठिकाणी खड्ड्याचं रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे, कन्फ्युजन झालेलं आहे.
हो, नेमकं कळतच नाही की रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता आहे. आणि जर गडकरी साहेब म्हणत असतील की हे रस्ते इंटरनॅशनल रस्ते आहेत, तर त्यांनी प्रत्यक्षात इथं येऊन पाहावं. मंत्री, कुठलेही मंत्री आले की ह्या रस्त्याची डागडुगी करून तेवढ्या पुरतं बघितलं जातं, दाखवलं जातं. म्हणजे मंत्र्यांचा जीव खूप किमती आहे आणि सामान्य नागरिकांच्या जीवाला काही किंमतच नाहीये का ह्या प्रशासनाच्या ह्याच्यामध्ये? एवढं सांगणं आहे की नाही का, जसं मंत्री आल्यानंतर त्यांच्या जीवासाठी खड्डे चांगले केले जातात, तसे सामान्य नागरिकांसाठी पण करावे.
आपण बघितलं की या ठिकाणचे जे खड्डे आहेत हे खड्डे आत्ता नाही, हे काँग्रेसच्या पण काळामध्ये होते. आणि बीजेपीने जे राजकारण केलं की रस्ते आम्ही चांगले करू, एक्सप्रेस हायवे करू, या राजकारणावर तुम्ही हे राजकारण करून तुम्ही सत्तेवर आले, परंतु एवढे अब्जो रुपये खर्च करून सुद्धा या ठिकाणी रस्त्याची हालत खराब आहे. तर काय वाटतं तुम्हाला? वंचित बहुजन आघाडीकडे खूप मोठं विजन आहे आणि बाळासाहेब आंबेडकर या बाबतीत फारच म्हणजे हे आहेत, कडक आहेत की ते ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांना ते सहन नाही करू शकत. तर काय सांगाल, हे जे खड्ड्याची परिस्थिती आहे याबद्दल आपलं काय मत?
वास्तविक पाहता पुणे शहराला कोणी असं वाली उरलेलं नाही. पुणे महानगरपालिकेच्या येऊ घातलेल्या निवडणुका एक टर्म होऊन देखील दुसरी टर्म आता यायला लागलेली आहे. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका 3.5 वर्ष झालं जवळजवळ पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे काय झालंय, प्रशासनावर एक अंकुश नाहीये. कुठलाही लोकप्रतिनिधी तिथं जाऊन पक्ष केंद्रामध्ये सरकार तेच, राज्यात सरकार तेच, आणि भाजप सरकारच्या दंडलशाहीमुळे भाजप सरकारला विरोध करणारा असं कोणी राहिलेलं नाही. जे ते येते भ्रष्टाचार करणारा सुद्धा भाजप स्वतःमध्ये सामावून घेते. त्यामुळे सत्ताधारी पक्षांना विरोध करायला कोण नाही, त्याच्यामुळे त्यांचा मनमानी कारभार चाललेला आहे. या ठिकाणी पुणे शहरामध्ये साधारण महिन्याला 8 ते 10 अपघात होतात की असे की त्यामध्ये जीवितहानी जाते आणि पुणे शहरा, संपूर्ण पुणे शहरा एवढं खड्डेमय झाले की तिथं आमच्यासारखा पक्षच या ठिकाणी आवाज असा उठू शकतो आणि प्रशासनाला धारेवर धरून काम करू शकतो. या ठिकाणी पुणे महानगरपालिका प्रशासन आयुक्त यांना एवढंच सांगतो की जर का लवकरात लवकर हे खड्डे बुजवले गेले नाही तर आम्ही पुणे महानगरपालिकेत सुद्धा एवढ्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एकदम सक्षम असं आंदोलन लावून त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ. धन्यवाद.
सागर भाऊ, या ठिकाणी एक प्रश्न निर्माण होतो खड्ड्यांच्या बाबतीत, रस्त्याच्या बाबतीत. आपण बघितलं तर जो बहुजन वर्ग या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी खड्डेच खड्डे, पाणी साचलेलं आहे, या ठिकाणची व्यवस्था एकदम खराब आहे. परंतु जर का हीच परिस्थिती आपण बघितली एरंडवणा, कोथरूड ज्या ठिकाणी उच्च प्रभू लोक राहतात नाही का, तिकडे तुम्ही जाऊन बघितलं तर कधीच खड्डा दिसणार नाही तुम्हाला, एकही खड्डा दिसणार नाही. हा फरक का? हा बहुजन बद्दल अशी वागणूक का?
ज्या पुणे शहरासाठी भाजप सरकारने ज्या काही घोषणा केल्या, पुणे सिटी स्मार्ट सिटी, खरं तर पुणे सिटी स्मार्ट आहे का नाही हे सगळे पुणेकरांना माहीत आहे. पुणेकरी जरी स्मार्ट असतील पण पुण्यातली जी परिस्थिती आहे ती भाजपने अतिशय खालवलेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल तर रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. किती जणांचे तरी पाठीची दुखणी, त्यातनं गाड्यांचा अपघात, अपघातातून त्यांचा मृत्यू, अशा सगळ्या गोष्टी पुणे शहरामध्ये होत आहेत. आणि अशा वेळेस महानगरपालिकेमध्ये इथले जे प्रशासक आहेत हे अतिशय योग्य किंवा समाधानकारक त्यांची काही कामगिरी नाहीये. पुणे शहराची लोकसंख्या पाहता किंवा महाराष्ट्रामध्ये पुणे महानगरपालिका 2 नंबरच्या स्थानावर आहे, पण इथल्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत इथल्या मूलभूत गोष्टी जर सर्वसामान्य लोकांना मिळत नसतील, आज स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बाणेर असेल, औंध असेल ते स्मार्ट झालेलं आहे, पण हा जो कामगार वस्तीचा भाग आहे, हा काकडे वस्तीचा भाग आहे, इथं मात्र तुम्ही बघितलं असेल तर खड्ड्या अक्षरशः तलाव सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने इथल्या प्रशासकांनी त्या गोष्टीची तपासणी करणं गरजेचं आहे. आणि जे काही गृहमंत्री इथं आले होते, अगदी 2 दिवसासाठी तो रस्ता जो इथं करण्यात आला होता तो डांबराचा रस्ता कशा प्रकारे केला, त्याचे दर्जा काय होते, त्याचा ठेकेदार कोण होता, आणि जर तो रस्ता इथं टिकला नसेल तर त्या ठेकेदारावर सुद्धा कारवाई व्हायला गरजेचं आहे.
हो या काय परिस्थिती आहे इथली? रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता आहे समजत नाहीये आणि सगळे नागरिक या ठिकाणी हवालदिल झालेले आहेत खड्ड्याच्या या समस्येमुळे. काय तुमची परिस्थिती, काय तुमचं म्हणणं आहे आणि काय प्रतिक्रिया?
पहिल्यांदा जय भीम, जय संविधान. जो 13 तारखेला शाळेचा तुम्ही बघू शकता, तो शाळेचं उद्घाटन होतं 13 तारखेला. तर 13 तारखेच्या पहिला 1-2 हप्ता पहिला हा रस्ता जो हा कंस्ट्रक्शनवाला आहे तो डांबरी काम करा तेव्हा तो करण्यात आला. म्हणजे त्याच्या पहिले एक महिना पहिला हा जो रस्ता दिसतो तेव्हा हा खराब रस्ता होता. त्यांना माहित पडलं की इथं गृहमंत्री अमित शहा इथं येणार आहे. तर शाळेच्या उद्घाटन दिवशी 13 तारखेला तो इथं आला.
त्याच्यानंतर शाळा त्याच्या एक हप्ता पहिला इथं पोलीस अधिकारी आणि महानगरपालिका इथं कायम मी बघत होतो, रातभर इथं काम चालू होता. लेकिन तुम्ही आता हा बघू शकता की हा कामाचा त्यांचा पद्धत आहे का. पहिला तो कंस्ट्रक्शनचा जो काम केलेला आहे डांबरी रोड, हा त्याच्यावरती पहिला पहिला मी तर पहिला तो त्याच्यावरती गुन्हा दाखल ते करण्यात पहिला येणार आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल. त्याच्या दुसऱ्या दिवशी परत नंतर ज्या दिवशी अमित शहा इथून गेला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एक महानगरपालिका अधिकारी ना पोलीस अधिकारी इथं कोणीही बघायला आला नाहीये. मी परवाशी इथं येऊन जात होतो, एक बाई पडली तिथं त्या रस्त्याला. त्याच्यानंतर त्या 3-4 दिवसामध्ये काय झालं, इथं एक 4 वेळा ऍक्सिडेंट झाले आणि तिथं बॅरेट टाकल्यावर तरी बी इथं पोलीस अधिकारी काही कोणी बोलत नाहीये. का माहितीये का, त्यांना फक्त हे पाहिजे की जास्तीत जास्त लोकसंख्या कसं मारणार इथं. मग ज्या दिवशी मतदान इलेक्शन येतो त्या दिवशी फक्त इथं रस्त्याच्या कामासाठी चालू करतात. म्हणजे हा आपला जो पक्ष आहे वंचित बहुजन, हा स्वाभिमानचा एक पक्ष आपला. बाकीचा जो आमदार हा नगरसेवक हे फक्त पैसे खातात. जो कंस्ट्रक्शनच्या पाठीमागे जो आमदार असो नगरसेवक असो तो पैसे खाणारा आमदार आणि नगरसेवक आहे. मला तर एक पहिलं की इथला जो रोड आहे हा दिसतो पहिला खड्डापर्यंत, हे लोकांना दररोज 9 वाजता ते की रात्री वाजेपर्यंत इथं नुसता ट्रॉफिक गर्दी असते इथं. मग त्या साडे माझे काय विचार, फक्त जोपर्यंत हा काम करत नाहीये तोपर्यंत हा आंदोलन तसंच राहणार.
ठेकेदार मनुष्यवाद.
आणि ठेकेदार जो तो त्याच्यावरती आपण गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि कार्यवाही करायला पाहिजे.
या ठिकाणी अशी परिस्थिती दिसते की एकंदर म्हणजे या रस्त्याच्या नावाखाली दर 2-3 महिन्यांनी जर हा रस्ता बनवत असतील तर हे खूप मोठा भ्रष्टाचार आहे. या ठिकाणचा जो भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचाराला लगाम लागण्याची फार गरज आहे.
दुसरी एक गोष्ट माहिती आहे का, मला एक फक्त एक सांगायचंय की जेव्हा आपलं गृहमंत्री असो नाहीतर आमदार असो नाहीतर मुख्यमंत्री असो, बीजेपीचे कुठलाही सरकार असो, मला एक सांगा, जेव्हा बीजेपी सरकार इथं येतो तेव्हा तुम्ही रोड तयार करता का डांबरी रोड टाकून इथं? लोक का टॅक्स भरत आहे का? काय तो अमित शहा इथं येऊन भरतोय? खड्ड्यामध्ये लोक पडतात, रिक्षा बस त्यांना जायला त्रास होतो, लोक पडतात. आणि मला फक्त एवढं सांगेल की जो मुख्यमंत्री बीजेपी तिथं बसले सरकार ते सगळे, ते आल्यावरच फक्त इथं खड्ड्याचे चांगलं करतात. म्हणजे 2 हप्ता पहिला मंत्री येणार म्हणून ते खड्ड्याचं चालू तयारी इथं. त्याच्यानंतर तुम्ही खड्ड्याचं इथं कोण देखभाल करत नाहीये ना नगरपालिका ना पोलीस अधिकारी कोणी बघत बी नाहीये. फक्त काय काय मुख्यमंत्री आल्यावर काय डांबरी रोड करणार आहे का तुम्ही इथं? मतदान
म्हणजे एकंदर हा रस्ता फक्त बीजेपीच्या मंत्र्यांसाठी आहे का असा प्रश्न निर्माण होतो.
बरोबर बरोबर बरोबर. हे सगळं जे आपल्या सगळ्या भारतात नागरिक लोकांना हे सगळ्यांसाठी आहे की रस्ता तुम्ही इथं फक्त प्रत्येक प्रभागात, प्रत्येक शहरात, प्रत्येक महाराष्ट्रात शहरात ना इथं रस्ता चांगला असायला पाहिजे आपल्याला. बाकी आपल्याला लेणं देणं आहे, लेकिन बीजेपीचा जो कोणी मंत्री येतो येतो त्यांच्यासाठी तो रस्ता हे करतो, म्हणजे लोकांसाठी नाही आहे इथं.
वतीने आंदोलन करत आहोत. गेल्या वर्षी या रस्त्याचं काम करण्यात आलं होतं. नगरसेवकाच्या काही टेंडरनी, नगरसेवकाचे टेंडर होतं, काही निकृष्ट दर्जेदार काम करण्यात आलं. त्यानंतर देशाचे गृहराज्यमंत्री अमित शहा या ठिकाणी आले होते. काही त्याला 20 एक दिवस झाले. त्यावेळेस ह्या रस्त्याचं काम डांबरीकरण करण्यात आलं. नाही का, ज्यावेळेस मुलाला किंवा मुलीला बघण्यासाठी लिपस्टिक पावडर लावली लावण्यात येते, त्याच पद्धतीने या रस्त्याचं काम करण्यात आलं. तुम्ही पाहू शकता हा रस्ता कशा पद्धतीने काम करण्यात आलेला आहे. पूर्ण हा रस्ता खड्डेमुक्त आहे, झालेला नाहीये. पूर्ण हा रस्ता खड्ड्यात आहे. हा पूर्ण भ्रष्टाचारी रस्ता आहे. तुम्ही पाहू शकता, अमित शहाला वेगळा न्याय व सर्वसामान्य माणसाला ना वेगळा न्याय. अमित शहा या देशामध्ये लोकशाही चालतो का ठोकशाही चालतो? या देशामध्ये लोकशाही चालत असेल तर अमित शहाला वेगळा न्याय व सर्वसामान्याला वेगळा न्याय हा का? हा सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी राहणारा सर्वात काय म्हणतात, कामगार वर्ग जास्त आहे या ठिकाणी. सर्वसामान्य नागरिक, प्रत्येकाने गाड्या घेतलेल्या, प्रत्येकाने टॅक्स भरतात का? अमित शहा एकटा टॅक्स भरतो का?